कथा त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाची. त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगासंदर्भातील पौराणिक कथेनुसार ब्रह्मगिरी पर्वतावरील एका आश्रमात महर्षी गौतम आणि त्यांची पत्नी राहत होती. या आश्रमात असे अनेक ऋषी होते जे महर्षी गौतम यांचा नेहमी अपमान करायचे. एकदा इतर ऋषींनी महर्षी गौतम यांना आश्रमातून हाकलून देण्याची योजना आखली. या योजनेअंतर्गत महर्षी गौतम यांच्यावर गोहत्येचा आरोप लावण्यात आला. या आरोपामुळे महर्षी गौतम यांची सर्वत्र निंदा होऊ लागली, कारण हिंदू धर्मात गोहत्या हे सर्वात मोठे पाप मानले जाते. त्यानंतर सर्व ऋषी जमले आणि त्यांनी ऋषी गौतम यांना गोहत्यारा म्हणत त्यांची निंदा करण्यास सुरुवात केली आणि म्हणाले की तू हे आश्रम सोडून दूर कुठेतरी जा. गोहत्या करणाऱ्याच्या जवळ राहिल्याने आम्हालाही पाप लागेल. त्यानंतर सर्वांनी ऋषी गौतम यांना आश्रमापासून लांब राहण्यास भाग पडले. तेथेही ऋषी गौतम यांना त्रास देण्यात आला. तसेच गोहत्येमुळे आता तुम्हाला वेद पठण करण्याचा आणि यज्ञविधी करण्याचा अधिकार नाही असे सांगण्यात आले. यावर ऋषी गौतमांनी त्या इतर ऋषींची प्रार्थना करत या पापाचे प्रायश्चित्त आणि मोक्षासाठी काहीतरी उपाय सुचवा असे सांगितले. यावर उपाय सुचवत तुमच्या पापाबद्दल सर्वांना सांगत संपूर्ण पृथ्वीची तीनदा प्रदक्षिणा करा. त्यानंतर परत येत महिनाभर इथे उपवास करा. यानंतर ब्रह्मगिरीची 101 वेळा परिक्रमा करा किंवा माता गंगेला पृथ्वीवर आणत तिच्या पाण्यात स्नान करा आणि 1 कोटी पार्थिव शिवलिंगांसह शंकराची पूजा करा. यानंतर पुन्हा गंगेत स्नान करून ह्या ब्रह्मगिरीची 11 वेळा प्रदक्षिणा करा. मग पार्थिव शिवलिंगाचा जलाभिषेक करा. असे केल्याने तुमचा उद्धार होईल असे सांगण्यात आले. त्यानुसार या पापापासून मुक्ती मिळवण्यासाठी महर्षी गौतम यांनी गंगा मातेला पृथ्वीवर आणण्यासाठी शिवलिंगाची स्थापना केली आणि तपश्चर्येत लीन झाले. महर्षी गौतम यांच्या कठोर तपश्चर्येने प्रसन्न होत महादेव त्या ठिकाणी प्रकट झाले आणि महादेवाने गौतम ऋषींना वरदान मागायला सांगितले. त्यानुसार गौतम ऋषी यांनी या ठिकाणी गंगा देवीचे वरदान मागितले. पण यावर गंगा मातेने एक अट घातली की महादेव जर या ठिकाणी विराजमान झाले तरच मी येथे राहील. गंगा मातेची ही अट मान्य करून महादेवांनी त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचे रूप घेऊन येथे स्थायिक झाले. त्यानंतर गंगा नदी गोदावरी म्हणून वाहू लागली. त्रिदेवांचा वास.
या ठिकाणी महादेव त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाच्या स्वरूपात प्रकट झाल्यापासून या मंदिरात तीन लहान शिवलिंगे आहेत, ज्यांची ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीच्या रूपात पूजा केली जाते. मान्यतेनुसार त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि मागील जन्मी व या जन्मी केलेल्या पापांपासून मुक्ती मिळते. कालसर्पदोष आणि पितृदोष. त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचे पौराणिक महत्त्व खूप मोठे आहे. या ठिकाणी कालसर्पदोष आणि पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पूजा केली जाते. जन्मपत्रिकेत हे दोन्ही दोष असल्यास व्यक्तीला जीवनात खूप समस्यांचा सामना करावा लागतो. कुंडलीतील हे दोष दूर करण्यासाठी त्र्यंबकेश्वरला पूजा केल्यास लाभ होतो, कारण या ठिकाणी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास आहे. मंदिराजवळ तीन पर्वत आहे, ज्यांना ब्रह्मगिरी, नीलगिरी आणि गंगाद्वार म्हणतात. ब्रह्मगिरी पर्वताला भगवान शंकराचे रूप मानले जाते, कारण या ठिकाणी महादेवाने गुडघ्यावर बसून आपल्या जटा आपटल्या आणि गंगेचा उगम झाला अशी धार्मिक मान्यता आहे. तर निलगिरी पर्वतावर नीलंबिका देवी आणि दत्तात्रय गुरूंचे मंदिर आणि गंगाद्वार पर्वतावर गोदावरी देवीचे मंदिर आहे. निसर्गाच्या सानिध्यात ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याशी असलेल्या देशातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असं हे प्रसिद्ध नाशिकमधील त्र्यंबकेश्वर राजाचं मंदिर आहे. नाशिक शहरापासून जवळपास 30 किलोमीटर अंतरावर असलेल्या या मंदिराला ऐतिहासिक तसंच धार्मिक महत्त्व आहे. त्र्यंबक नगरीत असलेल्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या ज्योतिर्लिंगाला श्री त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग असं म्हणतात. या ठिकाणी वर्षभरात लाखो भाविक देशभरातून येत असतात. त्याबरोबर श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवारी ब्रह्मगिरीच्या प्रदक्षिणेसाठी देशभरातील भाविक गर्दी करत असतात. दर 12 वर्षांनंतर नाशिकसह त्र्यंबकेश्वरमध्ये कुंभमेळा भरत असतो. कुंभमेळ्यावेळी या ठिकाणी देशातील नामचीन आणि मोठ्या साधू महाराजांचे आखाडे असतात. येथील कुशावर्तात स्नान करण्यासाठी भाविक गर्दी करत असतात. विशेष म्हणजे देशभरातील हे एकमेव आश्चर्यकारक ज्योतिर्लिंग आहे की या ठिकाणी शिवलिंग नाहीये. या शिवलिंगात ब्रह्म, विष्णू, महेश ही तीनही ईश्वर विराजमान आहेत. त्यामुळेच या ज्योतिर्लिंगाची महिमा ही अपरंपार आणि त्याहून कितीतरी अधिक अद्भुत देखील आहे.
त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाला अनन्यसाधारण असे महत्त्व प्राप्त झाले आहे. ऐतिहासिकदृष्ट्या त्र्यंबकेश्वर मंदिर हेमाडपंथी स्थापत्यशैलीतील मंदिर आहे, तर धार्मिकदृष्ट्या त्र्यंबकेश्वर मंदिर हे एक शिवालय आहे. देशभरातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वर येथील शिवलिंग हे वेगळं आहे. त्र्यंबकेश्वर शिवलिंगाची रचना इतर 11 ज्योतिर्लिंगांपेक्षा वेगळी आहे. त्र्यंबकेश्वर येथे शिवपिंडीमध्ये अंगठ्याच्या आकाराच्या 3 कपार आहेत, ज्यात त्रिमूर्ती म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश विद्यमान आहेत. या शिवलिंगातून गोदावरीचा प्रवाह सातत्याने सुरू असतो. या स्वरूपाचं हे जगात एकमेव शिवलिंग असल्याचं सांगितलं जातं. त्याचबरोबर ज्योतिर्लिंगावर त्रिकाल पूजा केली जाते. ती पूजा 12 ज्योतिर्लिंगापैकी केवळ त्र्यंबकेश्वर मंदिरातच केली जाते. ऋषी आणि गोदावरी यांच्या प्रार्थनेवरून महादेव हे त्र्यंबकेश्वर येथे विराजमान झाल्याचं सांगितलं जातं. यानंतर हे ठिकाण त्र्यंबकेश्वर म्हणून ओळखलं जाऊ लागलं आहे. या मंदिरात एका छोट्या गाभाऱ्यात पिंड आहे. गोरखनाथांनी त्र्यंबकेश्वर येथे 9 नाथांना आणि 84 सिद्धांना उपदेश केला होता असं देखील सांगितलं जातं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.